नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, MPSC मार्फत एक शुद्धीपत्रक जाहीर झालेलं आहे चाळणी परीक्षेच्या अभ्यासक्रमाबाबत. डिटेल अपडेट आपण बघणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, MPSC मार्फत एक शुद्धीपत्रक जाहीर झालेलं आहे चाळणी परीक्षेच्या अभ्यासक्रमाबाबत. बघा, त्यांनी परीक्षेचा अभ्यासक्रम देताना त्यामध्ये राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 हा जो उपघटक दिलेला होता यामध्ये चेंज करून त्यांनी आता राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 असा दिलेला आहे. त्यांनी यामध्ये डिटेल दिलेला आहे. शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागातील अधीक्षक व तत्सम पदे सामान्य राज्य सेवा गट ब प्रशासन शाखा या पदाच्या चाळणी परीक्षेचा अभ्यासक्रम उमेदवारांच्या माहितीकरिता आयोगाच्या संकेतस्थळावर दिनांक 21 मार्च 2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आला आहे. सदर पदाच्या अभ्यासक्रमातील अनुक्रमांक 11 मधील उपघटक क्रमांक 11.8 राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 याऐवजी राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 असा वाचण्यात यावा. हे शुद्धीपत्रक काल त्यांनी जाहीर केलेलं आहे. तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.